पोचली. म्हणून देवाला पाहण्याकरता सर्व गवळणी गोप गोपिका नटून थटून शृंगार करून नंदबाबाच्या अंगणामध्ये जमल्या. पण कसे नाही बरं का ताई, आजच्या महिलांना नटून हा शब्द कळत नाही बाबा. त्यांना सांगायला लागतं गवळणी मेकअप करून आलते, तेव्हा बायकांना कळत. हो, ब्युटी पार्लरला जाऊन आलते असं सांगावं लागतं. मग देवाला पाहायला जायचंय, गवळीनं नवी कोरी साडी अंगावर नेसण्याकरता काढली. तिला मॅचिंग असणारं ब्लाऊज, तिला मॅचिंग असणारी टिकली, तिला मॅचिंग असणारी चप्पल, तिला मॅचिंग असणारा नवरा. नवरा नाही, अति झालं. असं सगळं मॅचिंग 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 करून सर्व गवळणी देवाला पाहण्याकरता नंदराजाच्या अंगणामध्ये जमल्या. परंतु कोणत्या गवळणं कशा प्रकारचा शृंगार केला, कशा प्रकारची साडी परिधान केली याचं वर्णन नथ महाराजांनी या गवळणमध्ये केलेलं आहे. गवळण सादर करून कार्यक्रमाला सुरुवात. गवळण चालू असताना बरं का मावशी, मावशी हो, काका हो, पाठीमागं गवळणीसोबत टाळी वाजवायची आणि गवळण पाठ नसली तरी गुणगुणायची, पाठ नसली तरी तुम्ही नाना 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 म्हणायचे, मावशी हो तुम्ही नानी नानी म्हणायचे, नानाचा नानीचा उदर करून टाकायचं. आल्या पाच हो पाच गवळणी हा पाच रंगाचा शृंगार करून, पाच रंगाचा शृंगार करून, हे पाच रंगाचा शृंगार करून
पाच गवळणी आल्या पाच पाच गवळणी पाच रंगाचा शृंगार करून, पाच रंगाचा शृंगार करून, पाच रंगाचा शृंगार करून.
हे हो ओ हो पहिली गवळण रंग सफेद जशी बाई चंद्राची ज्योत,
ही पहिली गवळ रंग सफेद लक्ष्मी चंद्राची ज्योत,
गगनी चांदणी लखलखीत आणि ऐका तिची मात.
ही गगनी चांदणी लखलखीत एका तिची मात.
ओ मंथन करीत होती धारात धरुणी कृष्णाचा बाई हात,
मंथन करीत होती रात धरून कृष्णाचा
अनाईशा पाच हो पाच गवळणी आल्या पाच हो पाच गवळण, पाच रंगाचा शृंगार करून, पाच रंगाचा शृंगार करून, पाच रंगाचा शृंगार,
पाच गवळणी आल्या
पाच रंगाचा शृंगार करून, पाच रंगाचा शृंगार
पाच पाच गवळणी
पाच गवळणी आल्या पाच हो
पाच गवळणी पाच रंगाचा
पाच रंगाचा शृंगार करून, पाच रंगाचा हो टाळी टाळी रंगाचा शृंगार करून.
पाच रंगाचा शृंगार करून,
हो हो तिसरी गवळण रंग काळा नेसून आली चंद्रकळा,
ही तिसरी गवळण
हो काळे काजळ लिहून डोळा रंग तिचा हो सावळा,
रंग तिचा
आणि काळी गळसर घालून गळा आणि राग सोबाळा
काळी गळसर घालून गळा आले राजसो बाळा.
ऐशा पाच हो पाच गवळणी आल्या पाच हो पाच गवळ पाच रंगाचा शृंगार करून पाच रंगाचा शृंगार करून पाच रंगाचा शृंगार करून
पाच पाच गवळणी आल्या पाच पाच गवळणी पाच रंगाचा शृंगार करून पाच रंगाचा शृंगार करून पाच रंगाचा शृंगार करून.
टाळी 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 हा. हो चौथी गवळण रंग लाल हा लाली लाल ही लाल
चौथी गवळ रंग लाल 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 लाल.
आणि कपाळी कुंकुम श्री लाल भांगी भरून ही गुलाल.
कपाळी कुंकुम श्री लाल भांगी भरून गुलाल.
ओ मुखी रंग विढाल जशी बाई डाळिंबीचे फुला.
मुखी रंग लाल रसी बडाई मीठे
पाच हो पाच गवळणी आल्या पाच हो पाच गवळ पाच रंगाचा शृंगार करून पाच रंगाचा शृंगार करून पाच रंगाचा शृंगार.
पाच गवळणी आल्या पाच पाच गवळणी पाच रंगाचा शृंगार करून पाच रंगाचा शृंगार करून पाच रंगाचा शृंगार करून.
काढे ओ पाचवी गवळण हिरवा रंग पाहता उभ्या झाल्या दंगा.
हे पाचवी गवळण हिरवा रंग पाहता उभ्या झाल्या दंग.
ओ हिरव्या काकणात रंग जशी बाई आरशात जडली बिंब.
हिरव्या काकणाचा रंग जशी बया जडविले बिंब.
फुगडी खेळता कृष्णा संग गातो एकनाथ अभंग.
उडी खेळता कृष्णा संग गातो एकनाथ अभंग.
ऐसा पाच हो पाच गवळणी आहा पाच हो पाच गवळ पाच रंगाचा शृंगार करून पाच रंगाचा शृंगार करून पाच रंगाचा शृंगार करून.
आल्या पाच पाच गवळणी आल्या पाच पाच गवळणी पाच रंगाचा शृंगार करून पाच रंगाचा शृंगार करून पाच रंगाचा शृंगार करून.
आहो.